तुम्हा सर्वांना नमस्कार. मी सपना पाटील, Sapana Pramod Patil या चॅनलवर तुमचे मी स्वागत करते. तर ब्लॉगची सुरुवात सकाळी सकाळी होत आहे. सकाळी 6:30 वाजलेले आहेत आणि रिद्धी सिद्धी आता कॉलेजला जाणार, म्हणून मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं, कारण की त्यांना सकाळी उठल्यावर गरम पाणी प्यायला हवं असतं. मग आणि एका साईडला चहा बनवायला ठेवली. रिद्धी सिद्धीचा टिफिन आज नव्हता, कारण की सध्या चाचणी परीक्षा चालू असल्याकारणाने ती 11, 11:30ला त्यांचे पेपर सुटतात आणि ते लवकरच घरी येतात. मग नंतर ते आल्यावर जेवणच करतात. मग ते बोलतात, मम्मी ब्रेक होतच नाही तर मग टिफिन देऊच नको असं. मग घरूनच थोडं चहा खारी वगैरे खाऊन जातात. मग मी एका साईडला चहा करायला ठेवली. जवळपास मी 6 कप चहा ठेवत आहे. तर त्यामध्ये मला पाहिजे तेवढी साखर टाकून घेतली, चहापत्ती टाकून घेतली आणि मग थोडं अद्रक खिसूनही मी त्यात टाकून घेतलं. आणि इकडे त्यांचं पाणी गरम झालं होतं, त्यात गरम पाणी ओतून त्यांना दिलं. आणि मग चहाला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. जेव्हा आपण चहाला छान उकळी येऊ देतो ना, तेव्हा त्या म्हणजे त्याच्यातलं जसं पानचटपणा असतो, म्हणजे पाणी पाणी चहा लागतो तसं लागत नाही आणि चहा एकदम चवीला छान लागतो. छान उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतरच त्यात दूध टाकायचं आहे. जवळपास मी ह्या पद्धतीने उकळी मी 20 ते 25 सेकंद येऊ देते. अशी उकळी आल्यानंतर मग त्यात दूध ओतायचं आहे. आणि दूध ओतल्यानंतरसुद्धा तिला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. आज ना रिद्धी सिद्धीला टिफिन दिला नाही, पण साईचा टिफिन मला बनवायचा होता. मग म्हटलं चला पहिले ना चहा वगैरे घेऊन घेऊ आणि नंतर मग त्याच्या टिफिनला लागू. मग अशा प्रकारे चहाला उकळी आली आणि मग नंतर मी गॅस कमी केला आणि असं कमी केल्यानंतरसुद्धा 1 ते 2 मिनिट चहा या पद्धतीने उकळू द्यायचा आहे, तेव्हा तो चहा चवीला खूप छान लागतो. मग नंतर चहा उकळून झालेला आहे. नंतर मी चहा एका कपांमध्ये ओतून घेतला आणि एका डिशमध्ये टोस्ट आणि खारी पण घेऊन घेतली. मग सर्व बसलो आम्ही खायला. चहा खारीचं ना आमचं झालं. त्याच्यानंतर मग मी लागली स्वयंपाकाच्या तयारीला. आज साईच्या डब्याला आणि आम्हा सर्वांनाच मटकीची भाजी बनवायची होती. मग मी त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटा कांदा, लसूण, अद्रक आणि टमॅटो आणि 2-3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे वाटण करून घेतलं. आणि जे कट करून घेतलं आहे ते पण थोडं एक छोटा कांदा कट करून घेतला, टमॅटो, कोथिंबीर आणि बटाटे. मग तुम्ही बघू शकतात मटकीला मोड खूप छान आली होती. मी ना ते काल सकाळपासून भिजू घातले होते आणि रात्री झोपताना रुमालामध्ये त्यांना गुंडाळून ठेवलं होतं, जेणेकरून <clears throat> रात्रभर त्याला मोड येईल असं. मग नंतर कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकलं आणि जे आपण कट करून घेतलं होतं ते सर्व टाकून तेलामध्ये ना जिरं मोहरी टाकली आणि कांदा टाकला. जोपर्यंत कांदा होत होता तोपर्यंत रात्रीचे जे भांडे धुवून ठेवलेले होते ते सर्व मी ट्रॉलीमध्ये लावून घेतले आणि गॅसच्या वट्यावरचाही सगळा पसारा आवरून घेतला. आणि मग नंतर मग आपण जे मिक्सरला वाटून घेतलेलं कांदा, टमॅटो, मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट होती ती त्या कढईमध्ये टाकून घेतलं आणि नंतर ते सुद्धा हलवून घेतलं. जोपर्यंत हा कांदा शिजत आहे तोपर्यंत साईचा टिफिन वगैरे काढून घेतला आणि एका साईडला ती मटकीमध्ये हळद मीठ टाकून शिजायला ठेवलं होतं. आणि <clears throat> असं मग माझं चालू असतं एक एक, कसं जोपर्यंत ते होत आहे तोपर्यंत एक तर गॅसचा वटा आवरणं किंवा म्हणजे पुढची जी तयारी असते आपली ते आपण करत असतो. आणि मग नंतर मध्ये मध्ये साईला आवाज द्यावा लागतो, झालं का साई, झालं का साई असं म्हणून. आणि मग ते कांदा चांगला शिजत आला आणि त्याच्यामध्ये मी टोमॅटो पण टाकून घेतला आणि जे बटाटे कट करून घेतले होते ते मटकीत टाकून घेतले. म्हणजे कसं आहे ना, 2-3 मिनटं ते मटकीत झाल्यानंतर बटाटे पटकन शिजतात आणि मी बारीक बारीक कट केले होते त्याच्यामुळे ते पटकन शिजतील. आणि मग नंतर हा <clears throat> पूर्ण कढईतील मसाला बनवून तयार आहे. मग त्यात मी अर्धा चमचा हळद आणि 3 चमचे लाल तिखट टाकलं आणि थोडा मसाला टाकला. <clears throat> हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा असं छानपैकी तेल सुटू द्यायचं आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत आहे तोपर्यंत मग मी कणिक भिजवते. पाहिजे तेवढी कणिक घेऊन घेतली आणि त्यात मीठ टाकलं आणि पाणी टाकून मस्तपैकी असं एकजीव करून असे कणिक भिजवून घ्यायचे आहे की जेणेकरून ती जास्त कडकही होणार नाही आणि जास्त नरमही होणार नाही. कारण की जर कणिक कडक झाली म्हणजे कडक भिजवली आपण तर त्याची चपाती जरा अशी रटरट येते, म्हणजे मऊसूत चपाती येत नाही. म्हणून कणिक भिजवताना नेहमी जास्त कडकही नाही आणि जास्त मऊही नाही अशी भिजवून घ्यायची. आणि मग नंतर जेव्हा मसाल्याला ते छानपैकी तेल सुटलं तेव्हा मी जे मटकी आणि बटाटे उकळून घेतले होते ते त्या मसाल्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलं. लक्षात ठेवायचं, आपण मटकी शिजत असतानासुद्धा थोडं मीठ टाकलं होतं. नंतर मग हिरवी कोथिंबीर मस्तपैकी बारीक कट करून त्यात टाकून घेतली. घरामध्ये असं भाजीचा छान वास येत होता. साई कसा म्हणतो, मम्मी भाजी काय भारी झाली ना, भाजीचा वास खूप छान येत आहे. मग नंतर भाजी अशी उकळत होती तोपर्यंत आहे ना ह्या प्रकारे मस्तपैकी कणिकला आहे ना थोडं तेल लावून वगैरे असं मी हे सोडून घेतली आणि मग नंतर आता चपाती करायला घेणार. जोपर्यंत आपण भाजी करत असतो किंवा दुसरं काम करत असतो तेव्हा कणिक ना 5 मिनटं थोडं रेस्ट करायला ठेवायची, म्हणजे ती मुराल्यानंतर पोळ्या छान येतात. मग नंतर भाजी तिकडच्या गॅसवर ठेवून तिला 2 मिनटं उकळी येऊ दिली आणि मग गॅस बंद करून दिला. आणि मग इकडे साईच्या डब्याची एकच चपाती करायला घेतली. बाकीच्या चपात्या मी गरम गरम नंतर आम्ही जेव्हा जेवायला बसू तेव्हा करेल, कारण की गरम गरम जेवण केल्याने जेवण चांगलं होतं आणि मी जेवायला बसते तेव्हाच गरम गरम चपात्या बनवते. मग असे मस्तपैकी पोळी छान लाटून घेतली. फक्त साईच्या टिफिन आता मला भरून घ्यायचा आहे, मग नंतर मग मी बाकीच्या कामांना लागणार. साईच्या टिफिनमध्ये भाजी वगैरे टाकली, तोपर्यंत इकडे चपाती होत होती. मध्ये मध्ये ना साईला आवाज देत राहावं लागतं की साई झालं का, बॅग भरली का. मग त्याचं चालू असतं, मम्मी आज कोणता वार आहे, कोणते विषय आहेत, असं सर्व. मग नंतर साईला शाळेत पोचवलं आणि मग नंतर ना मला कपडे वगैरे धुवायचे होते, काही घर आवरायचं होतं. मग तोपर्यंत आईला म्हटलं, आई गाजर आहेत ना, मला जरा खिसून द्या ना की गाजरचा हलवा बनवते असं म्हणून. आई म्हणजे माझ्या सासूबाई आहेत. मग नंतर ना एका पातेल्यात मी जवळपास 2 चमचे गावरानी तूप टाकलं आणि त्यातनं बदाम काजू असे बारीक कट करून घेतले होते ते सुद्धा तुपात टाकले आणि हे छानपैकी असं होऊ द्यायचं आहे तुपामध्ये. आणि नंतर ते बदाम आणि काजू व्यवस्थित झाल्यानंतर त्यामध्ये सर्व जे गाजर खिसून घेतले होते ते सर्व त्यात मी टाकून घेतले. आणि सर्व गाजर टाकल्यानंतर जवळपास मी पावशेर दूध त्यात टाकलं असेल आणि त्याच्यावर जी साय होती ना ती पण त्यात टाकून घेतली. आणि काल मी दुधावरची साय बाजूला ठेवली होती, कारण की गाजरचा हलवा करायचा होता म्हणून, ती पण कालच्या दुधाची पण साय मी त्यात टाकून घेतली. कारण की जेव्हा आपण गाजरचा हलवा बनवत असतात ना, त्यात साय टाकतो ना, तेव्हा ती अशी दाणे दाणे छान लागते. नंतर त्यात साखर टाकून अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा बनवून तयार झाला.
तुम्हा सर्वांना नमस्कार. आज ना आम्ही रिटायरमेंटच्या कार्यक्रमासाठी बाहेर जात आहोत. तर म्हटलं तुमच्यासोबत पण थोडं रिटायरमेंटच्या कार्यक्रमाचं शेअर करूया. आणि मी फक्त काय नाही, बॉडी लोशन लावलं आहे. हिवाळा असल्यामुळे मी पावडर वगैरे लावतच नाही. आणि सिम्पल माझा हा रोजचा देवीचा अंगारा लावते आणि नॉर्मल अशी लिपस्टिक लावली आहे. आणि ही जी साडी मला घेतली माझ्या मोठ्या आईने घेतलेली आहे. तर अशी सिम्पल आणि अशी ब्रासो टाईप साडी आहे, थोडंसं कॉटन मिक्ससारखं. तर साडी मी तुम्हाला पूर्ण दाखवते, बघा कशी दिसते ते. ही साडी ना त्यांची आणि त्यांची पण फेवरेट आणि माझी ही फेवरेट साडी आहे.
नंतर आम्ही तर रिटायरमेंटच्या कार्यक्रमासाठी चाललो होतो, पण मग मुलांसाठी रिद्धी सिद्धी आणि आई घरी होते, मग त्यांच्यासाठी मग मी पालकाचे पराठे बनवले. रात्रीच्या वेळेस ना सकाळी छान जेवण झालं असल्यामुळे रात्री थोडं हलकंच म्हणून मी ते पालकाचे पराठे बनवले. मग आईंना गरम गरम बनवून दिले आणि रिद्धी सिद्धीला पण दिले. रिद्धी सिद्धींनी टमाटो सॉससोबत खाल्ले आणि आईंनी आपली शेंगदाण्याची लाल चटणी असते ना त्याच्यासोबत खाल्ले.
असा छानपैकी पराठा बनवून तयार झाला आणि त्याला आहे ना असं तेल लावून छान असं क्रिस्पी असं भाजलं आणि मग गरम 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 पराठे प्रत्येकाला दिले. आणि मग नंतर सर्वांचं जेवण वगैरे झालं. जवळपास रात्रीचे 8 वाजले असतील. मग आम्ही निघालो जाण्यासाठी. रात्री खूप थंडी असल्यामुळे मी पूर्ण असं चेहरा वगैरे बांधून घेतला होता. जेव्हा आम्ही ह्या ब्रिजवरून जातो ना तेव्हा तिथे GSW garden लागतं, तर त्याची लायटिंग इतकी भारी दिसते. तिकडे लायटिंग पण खूप छान लावलेली आहे आणि कारंजे पण आहे. तिकडे गेल्यावर असं वातावरण अगदी अगदी छान आणि प्रसन्न वाटतं. तुम्ही बघू शकतात किती छान वाटत आहे असं म्हणून. आणि सध्या हिवाळा चालू असल्यामुळे खूप थंडी आहे. आणि मग असाच मी माझा ब्लॉग आज संपवत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात? मला तिकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी शूट करायला काही जमलं नाही, म्हणून मग मी आल्यावरच म्हटलं चला आता व्हिडिओचा एंड करूया असं. तर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात का ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.